सर, मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड या तालुक्यातील आहे. माझं शिक्षण बी एस सी मॅथमॅटिक्स आणि इंग्लिश एम ए इंग्लिश झालेलं आहे वाय सी एममधून. माझी नुकतीच एम पी एस सीच्या टॅक्स असिस्टंट या पदी निवड झालेली आहे. माझा छंद हा गाणे म्हणणे हे आहे. येस.
ओके. ग्रॅज्युएशन कधी झालं? ग्रॅज्युएशन
ग्रॅज्युएशन मॅथमॅटिक्समधून दोन हजार एकोणावीस,
कधी झालं आहे? आणि पोस्ट ग्रॅज्युएशन?
दोन हजार एकवीस.
हा किती अटेम्प्ट तुमचा?
थर्ड अटेम्प्ट आहे सर.
आणि पहिलाच इंटरव्ह्यू आहे.
First interview.
ठीक आहे. <clears throat> Kannada नाव कसं काय घाटाचं?
काय सर?
घाटाचं नाव कन्नड असं काय देत आहे?
सर, त्याची पार्श्वभूमी अशी आहे की आधी त्याचं नाव कनकावती नगर होतं आणि नंतर ते कन्नड असं होत गेलं.
कन्नड म्हणजे समजा असं तर शब्द आपण मराठीत तसं कधी सुद्धा वापरत नाही.
येस सर, त्याचा इतिहास मला तितका माहीत नाही सर.
ओके. <clears throat> संभाजीराजांचं काही योगदान आहे का जिल्ह्याला?
हो सर.
काय?
ज्यावेळेस औरंगजेबाची औरंग औरंगाबादमध्ये औरंगजेबाची ज्यावेळेस औरंगजेब जेव्हा सुभेदार होता त्यावेळेस, सॉरी सर, सांगता येत नाही.
ओके. टॅक्स आणि ड्युटीमध्ये काय फरक असतो?
काय सर?
टॅक्स आणि ड्युटी, नाही का, export duty, expo import duty.
Yes sir. Tax हा कंपल्सरी टॅक्समध्ये येतो सर आणि शुल्क
आजच्या पेपरची हेडलाईन काय आहे?
काल बऱ्याच ठिकाणी गारपीट आणि पाऊस झाला, ती याची हेडलाईन सर.
ओके. कशामुळे पाऊस पडला माहिती आहे?
नाही सर.
नाही वाचलं का?
वाचलं आहे सर, पण कशामुळे नेमकं?
हां, म्हणजे काय, हवेचा दाब वाढला, कमी झाला?
हवेचा दाब वाढल्यामुळे झालं सर.
दाब वाढल्यामुळे पाऊस पडतो.
म्हणजे सर, आपल्याकडे हवेचा दाब कमी झाला असेल आणि समुद्रसपाटीवर तिकडे दाब वाढला असेल, त्यामुळे हवे हवा आपल्याकडे येते आणि थंड हवा आणि प्रतिरोध पर्जन्य आपल्याकडे पडतो.
ओके. <clears throat> मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे का?
सर, तो मुद्दा सध्या न्यायालयामध्ये प्रलंबित असल्यामुळे मी
तुम्ही कमेंट देणार नाही.
नाही सर, म्हणजे माझा त्याच्यावर अभ्यास अजून पुरेसा नाही, त्यामुळे माझं मत त्यावर अजून बनलेले नाही.
तुम्ही अधिकारी आहात आणि मंत्र्यांनी तुम्हाला विचारलं, तुम्ही सल्ला द्या, तुम्ही काय सांगणार?
येस सर, मी अभ्यास करून उत्तर देईल.
<clears throat> म्हणाले की तुम्ही कसं काय इथे आलात मग? मराठा आरक्षण चाललंय, आंदोलन चालली आहेत, हे अभ्यास कधी संपवणार?
हो सर. सर, ॲक्च्युली तो म्हणजे दोन्ही बाजूंचे जे मत आहेत तर ते सध्या बरोबरच वाटतात आणि हा मुद्दा खरंच फार गुंतागुंतीचा आहे.
महाराष्ट्रापुढील तीन समस्या कुठल्या आहेत?
महाराष्ट्रापुढील सर्वात मोठी समस्या म्हणजे दुष्काळ.
हम्म. दरवर्षी दुष्काळ असतो.
अवेळी तर दोन वर्षाला साधारणतः दुष्काळ ठरलेला आहे सर महाराष्ट्र.
हम्म.
दुसरं म्हणजे दुष्काळानंतर रोजगार, बेरोजगारी वाढत आहे.
हम्म. तिसरं?
तिसरं तिसरं म्हटल्यानंतर राजकीय अस्थिरता आपण म्हणू शकतो सर.
ओके, एक एक बघू आपण. दुष्काळावर काय उपाययोजना करता येतील?
दुष्काळावर उपाययोजना असं येईल की ज्यावेळेसही आपला पाऊस पडतो आहे तर पाणी साठवून ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. आपल्या धरणांमध्ये जे आता जायकवाडीचा सध्या मुद्दा चालू आहे, त्यात सांगतात की धरणामध्ये ऑ ऑलरेडी एक ते दीड फूट असा गाळ साचलेला आहे, तो गाळ आपण कमी करू शकतो जेणेकरून.
कमी कसं करणार? खर्च आहे,
सर, खर्च असला तरी मग पावसाळ्यानंतरचे जे प्रश्न येतात ते आपल्याला थोडं थोडे सुटण्यास मदत होऊ शकते.
पण या खर्चाची तरतूद कुठनं करायची?
सर, खर्चाची तरतूद करावीच लागेल त्याशिवाय.
कशी करायची म्हणजे करावी लागेल म्हणजे कुठलं? बरं तुम्ही आज सांगा मला उलटं की कुठल्या मंत्रालयाचा खर्च कमी करायचा, कोणातरी कमी करावं लागेल ना?
सर सर आपल्या बजेटचं मॅनेजमेंट थोडंसं बदलून किंवा मग.
तेच विचार म्हणतो ना की कशाचा खर्च कमी करायचा.
नाही सांगता येणार सर. सर
अच्छा, बरं, अजून काय करताय दुष्काळाचं?
आपण वनांचं प्रमाण आपण वाढवू शकतो सर.
ओके. बेरोजगारीवर काय करता येईल?
बेरोजगारीवर सर आपलं औद्योगिक क्षेत्र अजून आपण वाढवू शकतो, जे कामगारांच्या समस्या आहे त्या सोडवण्यासाठी अजून जास्त प्रयत्न करू शकतो. आपण बघतो की आपल्याकडे इंडस्ट्रीज आहेत, कामगारांना तितकं वेतन भेटत नाही, त्यामुळे आणि शेतीवर आपण शेतीमध्ये अजून सुधारणा करू शकतो. आपण जे शे शेतीमध्ये छुपी बेरोजगारी आपल्याला आढळते त्याच्यावर आपण काम करू शकतो सर.
काय करायचं?
सर, तरुणांना वेगळे रोजगार रोजगारापेक्षाही स्वयंरोजगारासाठी त्यांना आपण प्रेरित करू शकतो.
आता ज्याला नोकरी करायची आहे त्याला तू उद्योग करायला कसं सांगणार प्रत्येक वेळी? तो नोकरी करणं चांगला आहे, प्रत्येक उद्योग करू शकतो का?
Yes sir. सर, ज्याला नोकरी करण्याची इच्छा आहे त्याच्यासाठी आपण वेगळे रोजगार निर्माण केले पाहिजे. आणि ज्याची
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ सर, आपण वेगवेगळे आधी ज्यांना स्वयंरोजगाराची आवड आहे त्यां त्यांना आपण स्वयंरोजगारासाठी आपण प्रेरित करू शकतो आणि त्यांच्या हाताखाली आपण बाकीच्यांना रोजगार देऊ शकतो.
अच्छा, बरं, स्वयंरोजगारासाठी कुठल्या स्कीम आहेत?
स्वयंरोजगारासाठी सर आपलं मुद्रा लोन आहे, ज्यांना रोजगार करायचा आहे त्यांना कर्ज देण्यासाठी. अजून
किती असतं मुद्रा लोन, किती रुपयापर्यंत मिळतं?
सर ते दहा लाखापर्यंत भेटतं.
पण दहा लाखात एखादा व्यवसाय करता येतो का?
सुरुवात करता येते सर.
पण सुरुवात केली आणि जस्ट पैशाची गरज पडली आणि मग ती स्कीम तेवढीच आहे.
सर
त्याचं व्याज किती असतं आणि?
फारच मिनिमल व्याज असतं सर, मला सध्या त्याचा आकडा आठवत नाही.
ओके. बरं, हे राजकीय अस्थिरतेवर काय उपाय आहे?
राजकीय अस्थिरतेवर हाच उपाय आहे सर की आपण ज्यावेळेस दोन हजार चोवीसमध्ये मतदान करणार आहे त्यावेळेस विचार करून मतदान करावं. आणि
एकोणीसला विचार नव्हता केला का?
सर कुठेतरी काहीतरी कमी राहून गेली होती त्यामुळे.
हेच लोक होते गेले वीस वर्ष काम करत राज्य करतायत. मग गेले वीस वर्ष अख्ख्या पिढीचं डोकं फिरलं होतं.
सर असं आपल्याला म्हणता येणार नाही, पण त्यात सुधारण्यासाठी गरज आहे.
काय केलं पाहिजे?
सॉरी सर, नाही सांगता येणार.
अच्छा. <clears throat> English लिटरेचरमध्ये तुम्हाला कोण आवडतं लेखक?
रवींद्रनाथ टागोर सर.
इंग्लिश लिटरेचरमध्येच
त्यांनी इंग्लिश लिटरेचरमध्ये योगदान दिलेलं आहे सर.
काय नाव सांगा.
सर सॉरी सर, आठवत नाही.
मग इंग्लिश लिटरेचरमध्ये तुम्हाला कोणी माहिती आहे का?
शेक्सपियर माहिती आहे सर.
अजून? तुम्ही एम ए केलं ना इंग्लिशमध्ये, मग तुम्ही लेखकांची नावं सांगू शकता ना?
Yes sir. Yes sir. Sorry sir.
बरं, हे मॅथ्समध्ये कोणतं सर्वोच्च प्राईज असतं जागतिक?
Abel prize असतं सर.
कोणाला मिळालं यावर्षी?
ह्या वर्षीचे मला सांगता नाही येणार सर.
अच्छा.
अल जब्र कोण होता माहिती आहे तुम्हाला? अल जब्र
नाही सर.
नाही ऐकलंय का? ठीक आहे. <clears throat> Bharat हा एक महान देश आहे असं मला वाटतं का?
हो सर.
कशामुळे?
अ, कारण भारत हा एकमेव असा देश आहे सर, अ, ज्याच्यामध्ये इतकी विविधता असूनही एकता अजूनही टिकून आहे. अ, आपण म्हणजे ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य भेटलं होतं त्यावेळेस बरेच जण असे म्हणत होते की अ, हे जे स्वातंत्र्य आहे हे फार काळ टिकणार नाही, हे जे संविधान आहे अ, हे फार काळ टिकणार नाही आणि भारताचे तुकडे होतील. पण आज पंच्याहत्तर वर्ष झाले तरी.
नाही, हे ते जनरल झालं. समजा चीनमध्ये विविधता आहे.
येस सर.
चीन नुसतं टिकून नाही आहे, त्यांचं दरडोई उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्न हे आपल्यापेक्षा कमी की जास्त आहे?
जास्त आहे सर.
त्यांच्यासमोर आपण फेल्युअर आहोत. मग चीन महान देश आहे.
सर, सांख्यिकीदृष्ट्या आपण तसं म्हणू शकतो सर, पण अ, बाकी जे आपण म्हणू शकतो फक्त जी डी पीमुळे आपण अ, हे नाही म्हणू शकत की एखादा देश महान आहे.
मग अजून काय तुम्हाला म्हणायचं आहे?
अ, सर, संस्कृती आहे.
चीनकडे संस्कृती नाही आहे.
आहे सर, पण माझ्या संस्कृतीचा मला अनुभव अन- अभिमान आहे, त्यामुळे मला असं वाटतं की माझा देश महान आहे.
हं? असू देत ना, आपण महानतेबद्दल बोलतो आहोत. जगातला सर्वात महान देश आहे.
हो सर.
कसं काय?
हं, नाही सांगता येणार.
तुमचे प्रशासकीय आदर्श कोण आहे?
अजूनपर्यंत कोणी बनलं नाही आहे सर.
अच्छा, म्हणजे तुमच्या आदर्शांची व्याख्या खूप उच्च आहे, त्यामुळे.
सर, जी ही व्याख्या आहे त्यात अजून कोणी बसत नाही आहे सर.
काय वाक्य आहे तुमची?
क आदर्श असा असावा की जो प्रामाणिक असावा आपल्या कर्तव्यासाठी. अं, काहीही झालं तरी आपल्या कर्तव्याशी त्याने तडजोड करता कामा नये. अ, आपल्या प्रशासकीय सेवेमध्ये प्लस आपलं सर्वस्व द्यावं.
सर्वस्व द्यावं म्हणजे काय? तो ठराविक आठ तास नोकरी करतो, नोकरी पायी सर्वस्व द्यावं, एवढं काय आपण त्याग करणार, त्याच्याकडनं त्याग एवढं सगळं अपेक्षित धरणार. इंटरेस्टिंग आहे.
म्हणजे सर, त्या आठ तासामध्ये आपलं पूर्णत्व द्यावं. बाकीचा वेळ आपल्यासाठी आहे, पण त्या आठ तासात आपण आपल्या देशाचं
मग आत्ताच देत नाहीत कोणीच.
देत असेल सर, पण माझ्यासाठी अजून आदर्श कोणी बनला नाही.
अच्छा, आजची हेडलाईन काय होती पेपरमध्ये?
पावसाबद्दलचीच होती सर.
अच्छा, अजून दुसरी कुठली आहे समजा?
अभ्युदय बँकेला तिथं प्रशासक नेमलं आर बी I.
काय झालं बुद्ध बँकेचा इश्यू काय आहे?
आर बी आयचं असं म्हणणं आहे सर की तिथे बुडीत कर्जाचं प्रमाण वाढलं होतं.
बुडीत कर्ज कसं मोजतात?
ज्या कर्जाची मुदत संपून नव्वद दिवसाच्या वर झालेले आहेत त्याला आपण बुडीत.
कर्जाची मुदत संपून नव्वद दिवस झालेत. समजा पाच वर्षांनी कर्ज घेतलं आणि पाच वर्षानंतर अधिक नव्वद दिवस.
कर्ज फेडण्याचा जो हप्ता आहे सर, तो हप्ता भरण्याची जी तारीख आहे त्याच्यानंतर जे नव्वद दिवस मोजले जातात, त्याच्यानंतरही जर ते येत नाही तर आपण त्याला बुडीतमध्ये.
हम्म. आणि व्याज दिलं तेवढ्या दिवसांचं तर?
काय सर?
व्याज दिलं, मुद्दल नाही दिलं आहे, पण नव्वद दिवसाचं व्याज दिलं आहे तर?
सॉरी सर, नाही सांगता येणार.
ओके. <clears throat> कुठलं गाणं गाता तुम्ही?
सर ॲक्च्युली मी बाथरूम सिंगर जे आपल्याबद्दल त्यात जिंदगी एक सफर है सुहाना हे मला आवडतं सर.
अच्छा, ठीक आहे. बरोबर. Thank you.